पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर झालेल्या दगडफेक प्रकरणी कारवाई करण्याची मागणी. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, विधान परिषद आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचा ग्रामीण भागात जनसंवाद दौरा सुरू असून दिनांक 9 ऑक्टोबर रोजी विविध भागातील संवाद दौरा आटपून बेळंकी येथे जात असताना अचानक त्यांच्या गाडीवरती अज्ञाताने दगडफेक केली होती. सदर दगडफेकीमध्ये गाडीचे नुकसान झाले असल्याने सुदैवाने कोणास इजा झाली नाही. नेमकी दगडफेक कोणी केली कारण अजून अस्पष्ट असल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींच्यावर कारवाई करण्याची मागणी व सुरक्षा वाढवण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने होत आहे. तसेच मागणीचे निवेदन मिरज शहर DYSP Pranilji Gilda यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, विष्णू माने, शंकरबापू गायकवाड, महादेव दबडे, देवजी साळुंके, उत्कर्ष खाडे, आकाश माने, मनोज नांद्रेकर, चंद्रकांत मैगुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.